नमस्कार रसिकजन हो. आज श्रावणातला दुसरा शनिवार. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे मारुती रायांचा अवतार मानले जात. अशा या रामभक्त संतांनी त्यांचे शिष्य कै डॉक्टर मोहन गोडबोले यांना स्वप्नदृष्टांतानं सांगितलं की श्री माधव पर्वते हे तुझ्या भावना माझ्या मानसपूजेने प्रकट करतील, तिचे तू नियमित पठण कर. भक्तजन हो, आज हीच मानसपूजा मी आपणासाठी सादर करीत आहे. अवश्य लाभ घ्या आणि इतरांनाही सांगा. दीनदासा दया सिंधो नित्यशुद्धा निरंजना, समर्था स्वस्वरूपा हे रामभक्तोत्तमा गुरो. पूर्णानंदा प्रभो शांता सर्वज्ञा मधुभाषिका, तुर्यातीता द्वयानंदा अजपा जपजापका. त्यागमूर्ते स्वयंज्योती प्रकाशक निरामया, करितो मानसी पूजा ब्रह्मचैतन्य सद्गुरो. कोणी तुम्हास संबोधी नामविग्रह मारुती, रामदासी म्हणे कोणी तुका मायही मानिती. ऐकले बहुधारीती परंतु दृढ भावना, नव्हती ती कृपायोगे आता मात्र हलेचिना. सदा वाटे मनी माझ्या राहावे गुरुराजया, जागवावे मला नित्य चिंता मजसी कासया. सहज ध्यान साधावे सर्वत्र तव रूपडे, दिसावे प्रेमभावाने व्हावे कर्मही चोखडे. यासाठीच गुरो यावे विनंती परिसूनिया, हृदयांतरी माझ्या या शांतवायास इंद्रिया. ब्रह्मचैतन्य नावाने लोकसादरवानिती, तेच रूप मला दावी आवडे नयनाप्रती. कशी पूजा करू आता उपचार निरर्थक, रमले चित्त ध्यानात प्रसन्न मनवेधक. स्नानगंगा जले घालू गुरुदेवा सुनिर्मला, भरजरी रेशमी वस्त्रा स्वीकारावे समुज्ज्वला.
केशरी चंदनी गंधा लावितो भाळी आदरे, मुद्रा रेखीव बुक्क्याची रेघ शोभत त्यावरी. पुष्पमाला जरी तुम्हा नकोशा वाटल्या तरी, तुळसी मणिमाळा या रुद्राक्षा घ्या तुम्ही मुदे. कुबडी जपमालाही मृगाजीन सुरेखसे, कमंडलू ग्रंथराजा पुढती घ्या हवे तसे. कफनी टोपी फरगुल उपरणे घ्या हवे तरी, जयाला जे हवे ते ते द्यावे त्यातच माधुरी. पादुका जवळी ठेवा साध्या रत्नजडीतही, कुणाला भेल कैवल्य पूजिता भावना बळे. प्रसन्न पाहण्या रूप चित्त माझे भुके जले, क्षमावे सुचवावे जे अपुरे पण राहिले. धूपदीपादि नैवेद्य प्रदक्षिण पदोपदी, प्रार्थना हृदयी वास सर्व माहित हे विधी. प्रत्यक्ष जेधवा होते आपुले मधुदर्शन, विस्मृतीच पडे सारी माझे ना राहते मन. विसरेन जरी पूजा वेळा भावी कधी मधी, नामात मन हे रंगो मग तू दूर का कधी. जय जय रघुवीर समर्थ. रसिकजन हो, अशाच बहुविध संत देवतांच्या मानसपूजांचा ठेवा आपल्यासाठी सादर आहे यावर्षीच्या श्रावण भाद्रपद पर्वात. तर अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.